Welcome, स्वागत आहे सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर Homi Bhabha Class 6 मध्ये 2011 पासून ते 2026 पर्यंत जे विचारले गेले महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण पाहणार आहे. 2011 मध्ये हा प्रश्न विचारलाय, चुंबकाच्या आकृती निरीक्षण करा आणि दक्षिण ध्रुव ओळखा. Observe the figure of the magnets and identify the south pole. त्यातला साऊथ पोल ओळखायचा आहे. तर आपल्याला माहिती आहे की मॅग्नेटला दोन पोल असतात, एक असतो नॉर्थ पोल आणि एक असतो साऊथ पोल. ठीक आहे, ते सर्वांना जनरली माहिती आहे. तर या आकृतीमध्ये जर आपण पाहिलं तर इथे लक्षात घ्या, इथे एस दिलेलं आहे पण इकडं दुसरे लेटर दिले सी बी वगैरे. ठीक आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मॅग्नेटमध्ये आपल्याला माहिती आहे की जर समजा सेम सेम पोल असेल, जसं की नॉर्थ नॉर्थ पोल असेल, तर यांच्यामध्ये काय असतं, रिपल्शन असतं, इकडे जाणार आहे इकडे जाणार आहे. ठीक आहे, रिपल्शन असतं. जर नॉर्थ नॉर्थ असेल किंवा जर साऊथ साऊथ असेल तर यांच्यामध्ये रिपल्शन असणार आहे. मला असं घ्या, यांच्यामध्ये रिपल्शन होतंय, हे इकडे चालले म्हणजे हे सेम पोल आलेले. ओके, आता लक्षात घ्या, आज आपण जर पाहिलं की हा साऊथ, एस फॉर साऊथ आहे, तर हा नॉर्थ असेल, तर हा जर नॉर्थ असेल, ठीक आहे, तर आपल्याला माहिती आहे हा सेम सेम पोल आहे, म्हणजे हा पण नॉर्थ असेल तर मग हा पण नॉर्थ आहे, त्याच्यामुळे तर हा इकडे चाललेला आहे आणि मग ह्याच्यामुळे हा जो सी आहे तो काय असेल आपला साऊथ पोल असेल. तो option number 3 is the answer. आता लक्षात घ्या, विद्यार्थ्यांना जे परीक्षेला बसलेत त्यांना हे माहित नाही की ते सीबीए चा अर्थ काय होतो, एस चा काय होतो, त्यामुळे हे पास्ट पेपर मधून सुद्धा आपला आयडिया येणार आणि 100% मॅग्नेटिझम वरती एखादा प्रश्न या लेवलनी पडणार आहे. तो मॅग्नेटच्या प्रॉपर्टी स्टडी करा, त्याचे जे प्रॉपर्टीज आहेत त्या सगळ्या विचारल्या जातात. मॅग्नेटला मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स पण असतात आणि मॅग्नेटची सगळ्यात जास्त जी पॉवर आहे ते आपल्याला माहिती आहे, अशा प्रकारे मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स असतात त्याच्या पोल्समध्ये असते. तो पोल्समध्ये आपला मॅग्नेटची ही पॉवर सगळ्यात जास्त दिसते. पुढचा प्रश्न आहे 2011 मध्ये विचारलेला आहे की या ठिकाणी एक पाथ दाखवलाय, आकृती जमिनीवरून वरच्या दिशेने फेकलेल्या बॉडीचा एक मार्ग दाखवते, म्हणजे एक वस्तू आहे ती वरती फेकलेली आहे आणि ती वरून खाली येते. तर तुम्हाला याच्यामध्ये विचारलेलं आहे की याच्यामध्ये कोणतं स्टेटमेंट करेक्ट आहे. तर स्टेटमेंट आहे की ऍट पॉईंट ए, आता हे जी थोडीशी आकृती थोडीशी मोठी आपण करूया, तो कोणत्या ठिकाणचं स्टेटमेंट बरोबर आहे. एक म्हणजे at point A kinetic energy of the body is minimum. तर कायनेटिक एनर्जी ह्या बॉडीची कुठं असणार, लक्षात, ज्यावेळेस वस्तू आपण एखादी वरती फेकतो, फेकल्यानंतर ह्याची जी गती आहे ती जास्त असते, हळूहळू ती कमी झाली ते सर्वात कमी होणार आणि ज्यावेळेस ती इथं पडणार आहे त्यावेळेस सगळ्यात जास्त असणार आहे. त्यामुळे ह्या बॉडीची जी कायनेटिक एनर्जी आहे ती ग्रॅव्हिटी वरून खाली येत असताना सगळ्यात जास्त होणार आहे. तो at point D kinetic energy of the body is maximum, option number 4. तुला या विद्यार्थ्यांना याच्याबद्दल संकल्पना क्लिअर असली पाहिजे. हे PYQ 100% याच्या संबंधित यासारखे बाकीचे प्रश्न येणाऱ्या 8 नोव्हेंबरच्या Homi Bhabhaच्या परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. विद्यार्थ्यांना माहित पाहिजे की जी कायनेटिक एनर्जी असते त्याला आपण केई म्हणजेच कायनेटिक एनर्जी असं बोलतो.
आणि दुसरी असते पोटेन्शियल एनर्जी. ठीक आहे, त्याला आपण पोटेन्शियल एनर्जी असं बोलतो. मराठीमध्ये आपण याला बोलतो गतिज ऊर्जा आणि याला आपण बोलतो स्थितिज ऊर्जा. तर लक्षात ठेवायचं की कायनेटिक एनर्जी ही डिपेंड असते स्पीडवरती. जर स्पीड असेल तर त्याला म्हणजे कायनेटिक एनर्जी, आणि पोटेन्शियल एनर्जी ही डिपेंड असते पोझिशनवरती, किती हाईटला वस्तू किती हाईटला ठेवलेली आहे. लक्षात घ्या, ह्या दोन गोष्टी अजून एक्स्ट्रा गोष्टी मी आज सांगितलेल्या आहेत. आपल्या टॉपिक वाईज पण आपण लेक्चर घेतलेले ना, त्याच्यामध्ये काही गोष्टी झाल्यात आणि अजून होणार आहेत. हे PYQ संबंधित 2011चा प्रश्न आहे, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचा करेक्ट आहे. पुढचा प्रश्न 2011चा की हा जो प्रयोग दिसतोय आपल्याला Diagram मध्ये, हा कोणाशी संबंधित प्रयोग आहे? चॅटबॉक्स मध्ये पण टाईप करू शकता जे विद्यार्थी ऑनलाईन आहेत. This experiment is related to the working of, तर कुणाचं वर्किंग हे शो करते. हा प्रयोग तुम्ही तुमच्या स्कूलमध्ये वगैरे केला असेल. इथे दिसतोय आपलं एक बलून लावलेला दिसतोय आणि ज्यावेळेस आपल्याला हे नाही का हवा आतमध्ये घेतो तर हवेच्या प्रेशरमुळं हा जो बलून आहे आतमध्ये फुगा, जसं की आपले हे कोणाचं वर्किंग, हे आपले लंगचं वर्किंग दाखवतात, फुफ्फुस. तर फुफ्फुसाचं वर्किंगसाठी हा प्रयोग आहे, तुम्ही केला असेल तर तुम्हाला लक्षात आलं की बायोलॉजी पेपरमध्ये जे लंगचं वर्किंग आहे, लंग्स, ठीक आहे. त्यानंतर ना बॉडीमध्ये आपल्या ब्लड सर्क्युलेशन आहे, तर कशाचा अभ्यास करायचा हे पण मी आपल्याला सजेस्ट करतोय. ब्लड सर्क्युलेशन आहे, हार्टचं वर्किंग आहे, ठीक आहे. हार्ट वर्क, ब्लड सर्क्युलेशन मध्ये हार्टचं वर्किंग पण येतं. ॲक्सिलेटरी सिस्टीम आहे, डायजेशन सिस्टीम आहे. लक्षात ह्या सिस्टीम सर्व विद्यार्थ्यांनी क्लिअर करून घ्या. 100% तुम्हाला याच्यावर आधारित एखादा प्रश्न विचारला जाणार आहे येणाऱ्या Homi Bhabhaच्या परीक्षेमध्ये. पुढचा प्रश्न आहे 2011 हा टेस्ट पेपर आहे. हा प्रश्न आहे की आकृतीत दाखवल्याप्रमाणे हाताच्या हालचाली कोणत्या प्रकारच्या सांध्यामुळे शक्य आहे, तो कोणत्या प्रकारच्या जॉईंटमुळे अशा प्रकारची हालचाल करता येते हातांची. तर हे जर आपण पाहिलं त्यामध्ये ऑप्शन दिले ball and socket joint, pivot joint, gliding joint आणि हिंज जॉईंट. जे ऑनलाईन विद्यार्थी चॅटबॉक्स मध्ये पण टाईप करू शकतात. तर जे आपला हाताचं या ठिकाणी मुवमेंट केली याच्यामध्ये आपलं मनगट उपयोगी आहे आणि मला मनगटाला मेनली सॅडल जॉईंट पण असतो, पण याच्यामध्ये सॅडल तर नाहीये. तर लक्षात घ्या, त्याच्याबरोबर इथं सॅडल जॉईंट्स आणि हे जे काही रचना आणि हे काम करते यालाच आपण दुसरं नाव आहे gliding joint. Option number 3 is the answer here. तर ग्लायडिंग जॉईंट. तर तुम्हाला समजलंय जे सगळे जॉईंट्स आहेत आपल्या बॉडीमधले, जे बोन्स आहेत, ही जी काही सिस्टीम आहे, ठीक आहे, तर ह्या सिस्टीमचं त्याच्यावर एक नर्वस सिस्टीम पण ह्याला जोडूनच येते. तर ह्या सगळ्यांचा स्टडी तुम्हाला करायचा आहे. जर तुम्ही केला तर या टाईपचा प्रश्न तुम्हाला कोणता जरी आला तर तुम्ही तो प्रश्न सोडवू शकता 100%. तर तुमच्या लक्षात आले. आणि बघा हे प्रश्न ज्यावेळेस आपले पुढे पुढे जातील ना तुम्हाला समजून येईल की प्रश्न जे आहे तो टॉपिक म्हणजे जो काही मुद्दा आहे, जो टॉपिक आहे तो सेम आहे, फक्त प्रश्न चेंज होणार, प्रश्नामध्ये वेगळ्या प्रकारचा विचारला जाईल. पुढचा प्रश्न बघा, हा आहे 2012चा प्रश्न. ठीक आहे, आकृतीत दाखवल्याप्रमाणे दोन बॉक्समध्ये एक चेंडू ठेवला आहे, तर खालील रुलरचा वापर करून लक्षात, तर मेजरमेंट आणि मेजरमेंट करत असताना मोजमाप नावाचा एक चॅप्टर <clears throat> मोजमाप नावाचा चॅप्टर असतो. तर याच्यामध्ये लक्षात घ्या, रुलरचा वापर करून या ठिकाणी जे आपल्याला बॉल दिसतो त्या बॉलचे आपल्याला काय विचारले, रेडियस ऑफ the ball असं विचारलेले आहे, फाइंड the radius. तर या ठिकाणी दिसतंय इथं जे काही बॉलचं इथं माप दिसतंय 1.4, इकडे 3 आहे. लक्षात घ्या, तो 100% तुम्ही याचं रेडियस कशी काढणार, तर 3 मधून 3.0 मधून 1.4 मायनस केला, 10 - 4 6, 1 कॅरी किती आलं 1.6 आलं, तो म्हणताल एवढा आला. लक्षात घ्या. तर हे जे डिस्टन्स आहे हे डायमीटर आला, आपल्याला काढायची त्रिज्या, त्रिज्या काढायची असेल तर त्याला तुम्ही अजून दोन्ही भाग लावा, 1.6 डिवाइड बाय 2, the answer is 0.8, option number 4. तो अशा प्रकारे मोजमाप ह्या चॅप्टरवरती तुम्हाला जे काय स्टडी करायला मिळणार आहे, जे काय वाचायला मिळणार आहे ते तुम्ही वाचा, 100% तुम्हाला याच्या आधारित एखादा प्रश्न विचारला जाईल. 2012 मध्येच हा प्रश्न विचारलेला बघा. पुढचा आहे आकृती अ आणि ब मध्ये, आता लक्षात याला आपण पार म्हणतो, ऍक्च्युली इथं मराठी ट्रान्सलेशन याला क्रोबार असं म्हणतो, किंवा आपल्या मराठीमध्ये आपण याला पार म्हणतो, लोखंडाची सळई म्हणतो. याचा वापर केलेला आहे ए आणि बी मध्ये. तर तुम्हाला कोणत्या प्रकारचा लिव्हर आहे हे विचारलं, तर लिव्हर मध्ये ऑप्शन नंबर काय दिले सांगतो तुम्हाला. याच्यामध्ये दिले की फिगर ए 1 म्हणजे फिगर ए आणि बी, त्याच्यामध्ये दिले पहिल्या प्रकारचा दुसऱ्या प्रकारचा. लक्षात घ्या, जे काही सगळे लिव्हर असतात त्याचे तीन प्रकार आहेत, एक फर्स्ट प्रकार म्हणजे फर्स्ट टाईप, सेकंड टाईप आणि थर्ड टाईप, तीन प्रकारचे लिव्हर असतात. तर ह्या तीन प्रकारच्या लिव्हर मध्ये आपल्याला दिसतंय की ह्या पहिल्या डायग्राम मध्ये जो दगड या ठिकाणी आहे तो पुढे आहे आणि मध्ये जो आहे एक दगड दुसरा ठेवलेला आहे साईडला की जो तो आधार देतो, त्याला आपण फलक्रम बोलतो. तो फलक्रम जर मध्ये असेल, ठीक आहे, फलक्रम आणि दोन साईडला लक्षात ठेवायचं, हे फर्स्ट सेकंड लक्षात घ्या. फर्स्ट टाईप कसा ओळखायचा, फर्स्ट टाईप लिव्हर मध्ये काय असतं की जो फलक्रम आहे, फलक्रमलाच आपण आधार बोलतो, हा काय असतो मध्ये असतो, इकडे दोघ जण असतात आणि हा मध्ये असतो, हा झाला फर्स्ट टाईपचा. सेकंड टाईपचा जो लिव्हर आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं, जसं आता याच्यामध्ये आपण बघतोय की या ठिकाणी आपण इकडनं हा वस्तू इकडे दिलेली आहे, इथं हा इफेक्ट आहे, ठीक आहे. तर इथं हे आपण टाकतोय, लक्षात घ्या, हा जो इफेक्ट इथं होतोय म्हणजे इथं फलक्रम गेलेला आहे, तो या ठिकाणी इफेक्ट म्हणजे ज्याच्यावर आपण परिणाम करतो, ज्याच्यावरती आपण फोर्स लावतोय तो मध्ये आलेला आहे आणि हे साईडला आहे, तर त्याला आपण सेकंड टाईपचा म्हणतो. आणि दुसरा थर्ड टाईप, थर्ड टाईपचा काय राहतो, थर्ड टाईपमध्ये जे आपण फोर्स लावलेला आहे फोर्स ते मध्ये राहणार आहे, तर त्याला थर्ड टाईप बोलतो. तर आपण ह्या तीन डायग्राम मध्ये बघितलं, ह्याच्यामध्ये बघा हा फलक्रम आहे, म्हणजे मध्ये काय फलक्रम आहे, काठी इकडे इकडे जो आहे इफेक्ट, इकडे फोर्स लावलेले आहे आपण, इकडे सध्या इथं बघा, इथं हा इथं टेकलेले आहे, ठीक आहे. तो इफेक्ट जे आहे जे जे काही दगड आहे तो इथं टेकलेला आहे, इथं आपण फलक्रम दिलेला आहे, तो इफेक्ट इथे. जसं ह्याच्यामध्ये हा आहे फर्स्ट टाईपचा आणि हा आहे सेकंड टाईपचा. जर ऑप्शन बघितलं फर्स्ट आणि सेकंड, तो ऑप्शन नंबर ए, ऑप्शन नंबर 1 या ठिकाणी होते. असं या 100% हा टॉपिक आपला झाला आहे. त्याच्यामध्ये आपण हे जे लिव्हरचे प्रकार पाहिले नीट पाहून घ्या. हा टॉपिक आपला झालेला आहे, आपल्या युट्यूब चॅनलला पण आहे आणि आपल्या MSK class app याच्यावरती पण आहे. पुढचा प्रश्न 2013 मधला, शेजारच्या आकृतीकडे पहा आणि आकृतीकडे पाहून सांगा की ह्या आकृतीकडे पाहून की किती वाजले आहेत, किती किती टायमिंग आहे या आकृतीचं. ह्याच्यामध्ये तुम्हाला सावली दिसत आहे, सावलीवरून ओळखायचं किती टायमिंग आहे. आणि हा Homi Bhabha 2013 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. तशा ही जी सावली दिसते आपल्याला, ही हा व्यक्ती इथं उभा आहे, ह्याची सावली अशी दिसते, अशा प्रकारे ही लॉंग आहे, लांब सावली. जर आपण पाहिलं ही लांब सावली, आपण दुपारी 12 वाजता सावली पडत नाही, म्हणजे 12 वाजता हळूहळू दिवस मावळताना किंवा सकाळी दिवस सूर्य उगवल्यानंतर ही सावली जास्त लांब असते. तसं टायमिंग दिसत जर तुम्ही बघितला इथं बघा 6 PM, 3:30 AM, 12:30 AM आणि 11:30 AM. तर आपल्याला हा सायंकाळचा किंवा सकाळचा टायमिंग पाहिजे. इथं सकाळचा टायमिंग आहे का कुठला? एकदम सकाळचा नाहीच आहे, त्याच्यामुळे एकदम सायंकाळचा 6 PM option number 1 याचं करेक्ट आहे. पुढचा प्रश्न 2014 मध्ये विचारलेला आहे की एक्स पासून वाय पर्यंत एका सपाट पृष्ठभागावर एक वलय फिरते. म्हणजे एक लक्षात, वलय म्हणजे पेक्षा एक रिंग आहे किंवा एक कागद आहे, तर ते असा तुम्ही कागद गुंडळत आहे समजा, ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पॉईंट पी दिसतोय, हा एक्स आहे. तर पहिल्याप्रमाणे त्या वलयावरील बिंदू पी चा मार्ग कोणता असेल? म्हणजे लक्षात, एक रिंग आहे, ring is rolling on the flat surface. He ring काय करते? रोल करते. तर ह्या व्यक्तीला, ह्या पुढच्या व्यक्तीला, इथल्या व्यक्तीला ही रिंग रोल करत असताना पॉइंट पी ची गती कशी वाटते? हा प्रश्न जरी इझी असला तरी हा प्रश्न समजून घेण्यासाठी फार महत्वाचा आहे. आता समजून घ्या, आता नीट लक्षात घ्या, हा प्रश्न क्लास 6 Homi Bhabha मध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. आपल्याला लक्षात घ्या काय म्हणलंय की पॉईंट पी, आता ज्यावेळेस हा आपण हे पुढे पुढे आपण रोल करणार आहे त्याला पॉईंट पी काय येणार आहे, पॉईंट पी नंतर न खाली येणार आहे, ठीक आहे, असा येणार आहे, नंतर न परत हा असा जाणार आहे, नंतर परत असं जाणार आहे. तो लक्षात घ्या पॉईंट पी अशा पद्धतीने जात राहणार आहे. मग यातली जर आकृती बघितली ही सरळ दिलेली आहे, ह्याच्यामध्ये बघा हे क्रॉस दिलेले, हे येणारच, याच्यामध्ये बघितली ही इथंच थांबलेली आहे. तर ही एकदम इथपर्यंत गेलेली आकृती फक्त ऑप्शन नंबर डी आहे. तो Homi Bhabha परीक्षेमध्ये बघा ऑब्झर्वेशन फार महत्वाचं आहे. तुमचं जे ऑब्झर्वेशन आहे ते तुम्हाला नुसतं पाठांतर करून काहीच उपयोग नाही. पाठांतर करण्यापेक्षा अंडरस्टँडिंग करा आणि त्याचं ऍप्लिकेशन कुठं करता येते का. 100% अशा लेवलची परीक्षा Homi Bhabha, ही शाळेसारखी स्कूलमधली एक्झाम नाहीये Homi Bhabha परीक्षा. 2014 मधला हा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते प्राणी व्हेन आकृतीच्या बी भागात बसतील? व्हेन आकृती समोर आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बी मध्ये कोणते प्राणी बसतील? इकडे दिले giraffe, deer, cow, lion, tiger, wolf. तर मध्ये काय येईल?
चॅटबॉक्समध्ये टाईप करा लाईव्ह असतील तर. लक्षात घ्या, याच्यामध्ये जिराफ, डिअर, काऊ हे सगळे काय आहेत? हे शाकाहारी आहेत. ठीक आहे. आणि तिकडचे जर बघितलं लायन, टायगर हे काय आहेत? मांसाहारी आहेत. तो दोघांच्या मध्ये काय येणार आहेत? येणार आहेत ओमनिवरस. ठीक आहे. हे व्हेजिटेरियन आहेत, हे कार्निवोरस आहेत. ठीक आहे. म्हणजे ह्याला आपण हर्बिवोरस पण म्हणतो, हर्बिवोरस. तर लक्षात, ओमनिवोरस की जे दोघं शाकाहारी आणि व्हेज नॉन व्हेज दोन्ही खातात, तो त्यांना आपण बोलतो ओमनिवोरस. ओमनिवोरस काय याच्यामधलं कोण आहे? Option number B, crow. Crow is the answer here. 2014 मध्ये हा Homi Bhabha Class 6 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. याच्यामध्ये एक आलेख दिलेला आहे. त्या आलेखामध्ये दिले की एक कार कशा प्रकारे अंतर कापत आहे हे दिलेलं आहे. तर त्याच्यावरून विचारले त्यांनी ऑप्शन नंबर की ऑप्शन नंबर ए मध्ये की गाडी जी आहे एकसारख्या वेगाने जात आहे, गाडीचा वेग वाढत आहे, गाडीचा वेग कमी होत आहे, गाडीचा परवर्षण असे या ग्राफ हा पॉइंट Homi Bhabha परीक्षेमध्ये फार महत्वाचा आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं जसे हा जो ग्राफ दिलाय याच्यामध्ये नीट पहा, हा टायमिंग दिलाय आणि इकडे दिले डिस्प्लेसमेंट. ऑलवेज हे रीड करा व्यवस्थित. तर टायमिंग नुसार बघा 5 सेकंदाला ही किती जाते 7, पुढच्या 5 सेकंदाला 14, म्हणजे लक्षात घ्या प्रत्येक 5 सेकंदाला ते बरोबर 7 मीटर पुढे जाते आणि हे दरवेळेस घडते. त्याच्यामुळे लक्षात घ्या ही जी गती आहे ही समान गती आहे, यालाच आपण बोलतो गाडी एकसारख्या वेगाने जाते म्हणजे car is moving with uniform speed. अशा हा ग्राफ महत्वाचा आहे. तुम्हाला जे ग्राफ असतात त्याचे वेगवेगळे टाइप्स माहित असणं गरजेचं आहे. येणाऱ्या काही लेसन्स मध्ये आपण हे ग्राफचे प्रकार पण घेणार आहोत. त्याच्यामध्ये हा डिस्प्लेसमेंट आणि टाइम ग्राफ होता, कधी कधी हा वेलोसिटी टाइम असा पण ग्राफ असतो. हा पुढचा प्रश्न 2015 मध्ये कोणत्या टेस्ट ट्यूब मधील खिळ्यांना गंज लागणार नाही? आपण हे टाईप करू शकता जे लाईव्ह आहेत फास्ट. कोणत्या टेस्ट ट्यूब मधील खिळ्यांना गंज लागणार नाही असं विचारलेलं आहे. हा तेजश्री चिल्ले, जे ऑनलाईन मधून विद्यार्थी आहेत ते फास्ट कमेंट करू शकतात, जे इथं आहे दिसत आहेत आपल्याला. कोणत्या टेस्ट ट्यूब मधील खिळ्यांना गंज, लक्षात गंज लागणे म्हणजे याला आपण रस्टिंग बोलतो. तर रस्टिंग होण्यासाठी दोन गोष्टी, एक ऑक्सिजन महत्वाचा आहे, दुसरं आपला पाणी महत्वाचं आहे. दोन्ही असेल तर रस्टिंग होणार. कॅल्शियम क्लोराईड याच्यामध्ये आहे, ह्याच्यामध्ये बॉईल वॉटर उकळलेलं पाणी म्हणजे नॉर्मल वॉटर आहे, ह्याच्यामध्ये नॉर्मल वॉटर आहे, ह्याच्यामध्ये उकळलेलं पाणी, ह्याच्यामध्ये कॅल्शियम क्लोराईड, कोणत्या ह्याला गंज लागणार नाही. तर लक्षात कॅल्शियम क्लोराईडचं काम काय, कॅल्शियम क्लोराईड काय करतं, हवेमधील जे पाणी आहे त्याला ते शोषून घेऊन कॅल्शियम हायड्रॉक्साईड तयार करतं. म्हणजे ह्याच्यामध्ये पाणी मिळणार नाही तुम्हाला. बॉईल वॉटरमध्ये ऑलरेडी बॉइलिंग केल्यामुळे त्याच्यातलं ऑक्सिजन गेलेलं आहे, त्याच्यामध्ये पण ऑक्सिजन मिळणार नाही, फक्त पाणी आहे. त्याच्यामध्ये नॉर्मल वॉटरमध्ये पाणी आहे आणि ऑक्सिजन पण मिक्स असतो. तर लक्षात घ्या ह्याच्यामधला जो आहे तो गंजणार आहे, तो ऑप्शन नंबर पी आणि क्यू हे गंजणार नाही. ऑप्शन नंबर ए, तर पी आणि क्यू मधला खिळा हा गंजणार नाहीये. तो रस्टिंग वरती 100% एखादा प्रश्न तुम्हाला या आधारावर पडला पाहिजे. रस्टिंग साठी ऑक्सिजन आणि पाणी दोन्ही पण गरजेचं आहे, लक्षात घेतलं पाहिजे.
2015 मध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. आकृतीमधील जो बाण दाखवलाय तो फुलांशी संबंधित काही क्रिया दाखवतात, तर ही कोणती क्रिया आहे? तर तो क्रियाची नावं तुम्हाला दिसतात, pollen grains, sprouting, pollination, fertilization. तर या क्रियेचं नाव काय? लक्षात घ्या, ही क्रिया फार फेमस आहे. या क्रियेमुळे ही जी क्रिया आहे एक रिप्रोडक्शन मधली क्रिया आहे, यालाच आपण प्रजनन क्रिया असं बोलतो. कुणासाठी? हे प्लांटसाठी. म्हणजे जे काही प्लांटमध्ये फ्लावर असतात हा एक रिप्रोडक्टिव्ह पार्ट आहे आणि फ्लावर मध्ये आपण हे जे परागकण आहेत हे इकडे जातात, ठीक आहे. तर याला आपण बोलतो पोलिनेशन, परागीभवन. काय नाव आहे या क्रियेचं? तर लक्षात तुम्हाला स्टडी करायचं ना तर ह्याचा पूर्ण स्टडी करा, फ्लावरचा पार्टचा. त्याच्यामध्ये स्टिग्मा, स्टाईल, ओव्हरी हे तीन पार्ट असतात. जो फिमेल पार्ट आहे, मेल पार्ट मध्ये पोलन ग्रेन्स, त्याला आपण स्टेमन पण बोलतो. हे डिटेल अभ्यास करा, याच्यावरच आधारित प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. 2016 मध्ये हा प्रश्न विचार, नीट लक्ष द्या. डायग्राम लिहिलेले, आकृतीमध्ये PQR हे इरेजर आहेत, म्हणजे इरेजर खोडरबर आहे, जमिनीवर ठेवले, त्यांना F बल लावलेले, म्हणजे लक्षात घ्या, इकडून एक बल लावलेले P आणि इकडून एक बल लावले आणि ह्याला वरून खाली बल लावले. आता बल लावल्यानंतर काय घडतं हेच लक्षात घ्या. बल लावल्यानंतर एकतर वस्तू जागेवरून तिकडे जाते, जिकडे बल लावलं तिकडे जाणार, ठीक आहे, किंवा वस्तूचा शेप चेंज होणार, ठीक आहे, किंवा जर समान बल लावला असेल तर काहीच नाही होणार. तर ह्याच्यामध्ये आपल्याला दिसते की P आणि Q, P आणि R इकडे येणार आणि Q जो आहे तो खाली दाबला जाणार. आता खाली त्याला जायला चान्स नाही, म्हणजे त्याचा काय होणार, शेप चेंज होणार. तो ऑप्शन नंबर काय आला याच्यामध्ये, इरेजर P आणि Q हलतील, R त्याचा आकार बदलेल नाही, काय होईल, P आणि R हलतील आणि Q चा आकार बदलेल. Option number C is correct. 2016 मधला हा पुढचा प्रश्न आहे. आकृतीमध्ये कोणत्या वनस्पतीचे मुळे दाखवलेले आहेत? लक्षात घ्या, हे जे मूळ आहे त्याचे दोन प्रकार तुम्हाला माहित असले पाहिजे. एक म्हणजे टॅप रूट, त्याला आपण सोट मूळ असंही म्हणलं जातं. तो टॅप रूट म्हणजे कसं असतं की हे झाड आहे समजा, तर ह्या झाडाचं जे मूळ आहे, ठीक आहे, ते अशा पद्धतीचं हे मूळ राहतं आणि याला थोडेसे असे असे हे राहत. त्यानंतर न दुसरं आहे फिब्रस रूट, तंतुमय मूळ. तर तंतुमय मूळला काय म्हणतो याला आपण, तंतुमय मूळ. तर तंतुमय मूळ जे आहे झाडांचं ते थोडंसं फिब्रस टाईप असतं, म्हणजे त्याचे अशा असे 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 त्याला फाटे फुटलेले असतात, हे फिब्रस रूट आहे. आणि याच्यामधलं बीन्स, वाटाणे, नारळ आणि आंबा कुणाचं फिब्रस रूट असतं, टाईप करायचं लक्षात घ्या, बीन्स, वाटाणे, नारळ आणि आंबा याच्यामधलं सगळ्या नारळ, नारळ जे आहे याचं रूट फिब्रस असतं. तर लक्षात घ्या, तुम्हाला मुळं कोणत्या प्रकारचे असतात, त्याचबरोबर पानं पण असतात, म्हणजे पानांचं कोणत्या प्रकारचं व्हेनेशन आहे, त्याच्यामध्ये शिरा असतात पानांमध्ये, तो पानामधल्या शिरा ह्या कोणत्या प्रकारच्या, त्याला बोलतो आपण रेटिक्युलर व्हेनेशन. किंवा काही पानांमध्ये लक्षात घ्या, काही पान जे असतात जसं की काही पान असे थोडीशी लांब असतात आणि मग त्याच्यामध्ये अशा पण रेषा असतात. असे या पानांचे पण दोन प्रकार आहेत. ह्या गोष्टींचा स्टडी तुम्ही करा तर तुम्हाला ह्या परीक्षांमध्ये Homi Bhabhaच्या 100% ह्या याच्यावरच ऍप्लिकेटिव्ह प्रश्न पडणार आहे.
पुढचा प्रश्न आहे 2026च्या पेपरमध्ये विचारलाय, नीट पहा, हा प्रश्न फार महत्वाचा आहे. अनघा समतल आरशापासून म्हणजे सपाट आरशापासून P metre अंतरावर उभी आहे, नंतर ती 5 मीटर थोडीशी दूर गेली, तर अनघाने तिच्या प्रतिमेमधील अंतर आता 30 मीटर आहे, तर P चे मूल्य शोधा. लक्षात घ्या, मी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगत आहे की ज्यावेळेस समतल आरसा म्हणजे सपाट आरशासमोर एखादा व्यक्ती उभा असतो त्यावेळेस लक्षात घ्या आपली जी प्रतिमा सपाट आरशामध्ये तयार होते, ठीक आहे, जेवढ्या अंतरावर आपण असतो तेवढ्याच अंतरावर आतमध्ये प्रतिमा तयार होते. फॉर एक्झाम्पल लक्षात घ्या की आता याच्यामध्ये काय म्हणलंय की ती 5 मीटर दूर गेली तर अनघाने तिच्या प्रतिमेमधील अंतर 30 मीटर आहे, म्हणजे ही अनघा आहे, ठीक आहे, इथून ही अनघा, तर अनघाची प्रतिमा इथं असेल, ठीक आहे, तर हे किती असेल, हे 15 मीटर, इथून एवढं आणि इथून एवढं किती असेल, हे 15 मीटर, ठीक आहे. मला सांगा हे इथून एवढं 15 मीटर असेल, हे 5 मीटर तुम्ही मायनस करा याच्यामधून, ठीक आहे, हे 15 मधून 5 गेले, हे किती डिस्टन्स आलं, तो म्हणजे हे जे पी ची व्हॅल्यू हे किती आले आपल्याला 10 मीटर आलेले आहे. Option number D is the answer. हा नियम लक्षात राहून द्या, समतल आरसा म्हणजे सपाट आरशावरचा हा नियम तुम्हाला विचारला जाईल. त्याच्यामुळे लक्षात घ्या लाईट ह्या चॅप्टर मध्ये तुम्हाला मिरर्स आणि त्याच्यामध्ये पण कॉन्केव कॉन्व्हेक्स ह्या मिरर पण करा, प्लेन मिरर पण करा आणि त्यांचे जे काही आरशाचे नियम आहेत ते पण करा. त्यानंतर 2026 मधला हा महत्वाचा प्रश्न आलेला आहे, फ्लो चार्टचा संदर्भ घ्या आणि XYZ योग्यरित्या ओळखा. असे याच्यामध्ये दिलेलं आहे तुम्हाला फ्लो चार्ट, बघू आपण काय दिलंय. म्हणजे दिले रिप्रोडक्शन म्हणजे प्रजनन, त्याच्यामध्ये दिले लीफ म्हणजे पानापासून प्रजनन होतं, स्टीम म्हणजे खोडापासून प्रजनन आणि मुळापासून प्रजनन. तर आपलं ओळखायचं हे कुणापासून प्रजनन झालेलं आहे याच्यामध्ये, लक्षात घ्या, हे फार महत्वाचा आणि या टाईपचा पडणारा प्रश्न आहे. तर लक्षात पानांपासून प्रजनन करणारा कोणतं झाड आहे, तर लक्षात ब्रायोफायलम आहे. स्टेम पासून मुळापासून प्रजनन होणारं कुठलं आहे, लक्षात घ्या पोटॅटो आहे. आणि स्वीट पोटॅटो म्हणजे काय, रताळ, रताळ जे आहे ते रूट पासून तयार झालेलं आहे, त्यासाठी रूट पासून, तर ऑप्शन आहे ऑप्शन नंबर सी. तो अशा पद्धतीने हे आपण जवळजवळ 15 क्वेश्चन पण 15 ते 16 क्वेश्चन आज आपण बघितलेले PYQ previous question वर आधारित. जर तुम्हाला अशा पद्धतीचे अजून PYQ पाहिजे असतील, ठीक आहे, तर जास्तीत जास्त कमेंट करा, शेअर करा आणि एक सेपरेट लेसन जसं की Homi Bhabha परीक्षेमध्ये 10% प्रश्न हे GK वरती असतात, त्याचे पण मी स्पेशल तुमच्यासाठी वेगळ्या नोट्स काढून तुम्हाला ते आपण क्लासमध्ये पण घेऊया, पण त्यासाठी तुमचं जास्तीत जास्त शेअरिंग आणि कमेंट या व्हिडिओला पाहिजे, ठीक आहे. आणि ह्या ज्या सगळ्या प्रश्नपत्रिका 2011 पासून ते जवळजवळ 2017-18 पर्यंत आणि बाकीच्या पण 2025-24, 23-24 आणि अजून काय ऍड होणार आहे, ह्या सर्व प्रश्नपत्रिका आपलं हे जे काही लेक्चर आहे हे युट्यूबला पण आहे आणि आपलं जे MSK class app आहे त्या MSK class app मध्ये पण तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे. मी तुम्हाला दाखवतोय.
MSK class ॲपची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. याच्यामध्ये जर आपण आलो तर आपले बाकी सर्व सैनिक स्कूल नवोदय आहेत, पण Homi Bhabhaचा हा जो वेगळा कोर्स आहे त्याची फक्त इथला 100 रुपये प्राइस आहे. याच्या फोल्डरमध्ये जर आपण आतल्या साईडला गेलो तर एक सेपरेट फोल्डर दिलेला आहे पास्ट पेपरचा, त्याच्यामध्ये तुम्हाला पास्ट मधले सर्व पेपर आणि त्याचे एक्सप्लेनेशन पण दिलेले आहे, answer key with answer key आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळं आपण पुढच्या अजून महत्वाच्या लेक्चरमध्ये भेटणार आहोत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त शेअर केला, कमेंट केला तर पुढचे अजून महत्वाचे PYQ, नुसते PYQs नाही घेतले आपण, काय करायचं हे पण सांगितलेले. त्याच्यामुळे पुढं अजून सेपरेट टॉपिक पण आपण आणूया क्लास 6 आणि क्लास 9 दोघांसाठी पण, कारण आपले बाकीचे पण क्लास चालू असतात, जसे की नवोदयची मुलं तयारी करतात आणि हे डेलीचे क्लास असतात, त्याच्यामधून वेळ काढून आपण करतोय. पण 8 नोव्हेंबरच्या एक्झामसाठी निश्चित तुम्हाला ह्या गोष्टीचा फायदा होणार आहे, कारण ह्याच्या अगोदर आमचे विद्यार्थी क्लास 6च्या या एक्झाममधून प्रॅक्टिकल किंवा एक्सपेरिमेंटच्या ह्याच्यामधून पण पुढे गेलेले, त्यामुळे हा अनुभव आपला असल्यामुळे ही गोष्ट मी आपल्यापर्यंत शेअर करत आहे. तर भेटूया आपण पुढच्या महत्वाच्या लेक्चरमध्ये. आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की शेअर करा. लाईव्ह मधून बऱ्याच जणांनी आन्सर टाकलेले दिसत आहेत मला, त्याच्यामध्ये तेजस्वी चिल्ले हिने उत्तर टाकलेलं आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.